हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती कोळपे स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी नवीन एक रेसिपी, थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे रोजच्यापेक्षा. तर आज मी बनवणार आहे रव्याचे मेंदूवडे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि तुम्हीही नक्की ट्राय करा. चला तर मग आता रेसिपीला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात आणि व्हिडिओला सुरुवात करूयात.
instant rava medu vada बनवण्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे. बघू शकता, ही अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्हाला जसं बनवायचं जेवढ्या प्रमाणात तेवढं तुम्ही प्रमाण वाढवू शकता, जास्त कमी. त्यानंतर ज्यावेळेस आपण रवा बनवून घेणार आहे त्यामध्ये हे साहित्य टाकून घेणार आहोत. हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे आणि मीठ. आणि इथे आपण खोबऱ्याची चटणी बनवणार आहे, त्यासाठी खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं भिजवून बारीक कट करून घेतलं. त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, चणा डाळ घेतलेली आहे, डाळ्या पण म्हणतो आपण याला, ते कारण भाजलेली असते आहे ती, त्यामुळे शेंगदाणे घेतले थोडेसे भाजून, लसूण आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर चला आता इकडे कढईमध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे, यामध्ये आता आपण रवा शिजवून घेऊयात. इथं आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेणार आहे मी आणि त्यानंतर जे साहित्य घेतलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जो रवा घेतलेला आहे तो आपण टाकून घेणार आहोत. बघू शकता, टाकून व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे तो. हा रवा आपण शिजून झाला की त्यानंतर परत थोडंसं तेल टाकून मळून घेणार आहोत. बघू शकता आपला रवा इथे शिजून झालेला आहे. आता हा आपण थोडासा थंड करून घेऊ आणि त्यानंतर मळून घेऊयात. रवा थंड होतोय तोपर्यंत आता आपण चटणी बनवून घेऊयात. तर टाकून घ्यायचं आहे सर्व साहित्य आणि त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बघू शकता आपल्याला अशा प्रकारे चटणी करून घ्यायची आहे, थोडीशी पातळ अशी.
आता यानंतर आपण याला जिरे मोहरीची आणि कढीपत्त्याची फोडणी देणार आहोत. मोहरी एक चमचा थोडीशी तडतडून द्यायची ती. मोहरी तडतडायला लागली की त्यात एक चमचा जिरे, थोडासा हिंग आणि त्यानंतर कढीपत्ता टाकून घेऊयात. कढीपत्ता टाकून त्याला फोडणी देऊन घेऊया.
आपली चटणीही बनवून तयार झालेली आहे. एकीकडे गॅसवर मी कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण एकीकडे पीठही मळून घेणार आहोत. शक्यतो मी लोखंडाची कढईच वापरते म्हणून म्हणजे एकदम मस्त चव येते. रवा आपला शिजून घेतलेला आहे, तो थंड झालेला आहे. त्यामध्ये मी दोन उबळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं पीठ मळून घेतो तसं मळून घेतलेलं आहे. बघू शकता तेल टाकल्यामुळे तो आपल्या हाताला चिप चिटकत नाही आणि व्यवस्थित असे वडे तयार होतात. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सर्व वडे तयार करून घ्यायचे आहे. मेंदू वडे काढायला कसं थोडंसं तेल वगैरे उडतं, कारण पातळ पीठ असतं, तर त्या रव्याचे मेंदूवडे बनवल्यावर तसं काही प्रॉब्लेम येत नाही आणि एकदम व्यवस्थित असे वडे बनवून तयार होतात, एकदम खरपूस होतात. तर बघू शकता तुम्ही आता मी सर्व वडे तळून घेतलेलेच आहे. पहिल्यांदा तर मी थोडेसे कमी गॅसवर तळले म्हणून थोडेसे व्यवस्थित नाही आले, पण नंतर फुल गॅसवर तळून बघितले तर हे वडे शक्यतो फुल गॅसवरच तळा म्हणजे व्यवस्थित होतात. तर कशी वाटली माझी मेंदू वड्याची रेसिपी हे कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. Bye bye.